पूर्ण की लाखो शेतकऱ्यांचे या ठिकाणी जे आहेत अनुदान अद्यापपर्यंत दुष्काळी अनुदान खात्यात जमा झालेलं नाही. मग ते अनुदान कधी जमा होणार, कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, कधीपर्यंत जमा होणार, किती जमा होणार याबाबत अद्यापर्यंत लाखो शेतकऱ्यांना माहिती नाही. आजच्या व्हिडिओमध्ये त्यासंबंधी आपण माहिती बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं बघितलं की लाखो शेतकऱ्यांना जे रक्कम आहे ती मिळालेली नाही, त्याचबरोबर दुष्काळी अनुदानाची रक्कम ती मिळालेली नाही. मग आजचा आपला टॉपिक आहे दुष्काळी अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना का मिळाली नाही, कधी मिळणार, कोणते शेतकरी यासाठी पात्र असतील ते आपण बघूया. सर्वात अगोदर ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे दुष्काळी अनुदानाचे पैसे ते जमा होण्यास सुरुवात झालेली. जर तुम्ही या अगोदर जे दुष्काळी अनुदानासाठी के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला जे आहे तुमची अगोदरची के वाय सी असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असतील. जर अगोदरची के वाय सी नसेल तर तुम्हाला पुन्हा के वाय सी करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला तुमची यादी बघावं लागेल. यादीमध्ये तुमचं जर नाव असेल, नावापुढे जर तुमची रक्कमसुद्धा दाखवेल किती रक्कम तुम्हाला मिळणार आहे आणि ती रक्कम तुम्हाला जे आहेत के वाय सी केल्यानंतर तुमच्या बँक रक्कम जी आहे मिळणार आहे. आता महत्त्वपूर्ण असं आहे की तुम्हाला ही रक्कम मिळवण्यासाठी के वाय सी कंपल्सरी करावं लागेल. जर नाही केलं तर तुम्हाला रक्कम मिळणार नाही, होल्डमध्ये राहील आणि त्या ज्या वेळेस तुम्ही के वाय सी कराल त्यावेळेस तुम्हाला ती रक्कम मिळेल. मात्र के वाय सी आपल्याला करायचीच आहे हे आपल्याला माहीत असताना उशीर कशाला करायचं हे माझं म्हणणं आहे. त्यापेक्षा आपण अगोदर जाऊन के वाय सी करून टाका. के वाय सी केल्यानंतर तुम्हाला लगेचच आठ ते दहा दिवसामध्ये ती रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल आणि जमा झाल्यानंतर ती रक्कम तुम्ही वापरूसुद्धा शकता. आता हेक्टरी ज्या प्रकारे राज्य सरकार जे अतिवृष्टी नुकसान भरपाई गेल्या वर्षी दिलेली होती त्याच प्रकारे तुम्हाला या ठिकाणी सुद्धा दुष्काळी अनुदानाची रक्कम मिळणार आहे. वेगळी रक्कम तुम्हाला मिळणार नाही. हेक्टरी जी तेरा हजार सहाशे होती त्याच प्रकारे तुम्हाला तेरा हजार सहाशे रुपये हेक्टरी मिळणार. त्याचबरोबर जे बागायती शेतकऱ्यांसाठी जी रक्कम होती, बहुवार्षिक पिकांसाठी जी छत्तीस हजार रुपये होती आणि जे बागायत शेतकरी होते त्यांना बावीस हजार पाचशे अशा प्रकारे तुम्हाला रक्कम ही मिळणार आहे. तीन हेक्टर मर्यादा असेल हे लक्षात ठेवायचे. जर तुमच्याकडे तीन हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला या ठिकाणी तेरा हजार सहाशे कोरडवाहूसाठी असेल. त्या प्रकारे तुम्हाला तेर त्रिक एकोणचाळीस हजार आणि चाळीस हजार पाचशे रुपये तीन हेक्टरपर्यंत तुम्हाला जमीन असेल तर चाळीस हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला जर बागायतदार तुम्ही शेतकरी असाल तुम्हाला बावीस हजार पाचशे रुपये मिळतील. बावीस हजार पाचशे रुपये तीन हेक्टर मर्यादेपर्यंत आहे, त्यामुळे तुम्हाला सदुसष्ट हजार पाचशे रुपयेपर्यंत या ठिकाणी रक्कम मिळेल. त्याचप्रकारे तुम्हाला बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे रक्कम मिळेल. त्यामध्ये बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला छत्तीस हजार रुपयाप्रमाणे या ठिकाणी रक्कम तुम्हाला तीन हेक्टरपर्यंत तुम्हाला एक लाखाच्या वर रक्कम तुम्हाला मिळतील. तर अशा प्रकारे बघितलं तर दुष्काळी अनुदानाची रक्कम आता वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. लाखो शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली होती त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा सुद्धा झालेली आहे. तुम्ही जर के वाय सी केलेलं नसाल तर तुम्हाला के वाय सी करावं लागेल, त्यानंतरच रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. जोपर्यंत तुम्ही के वाय सी करणार नाही तोपर्यंत रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही. त्यासाठी तुम्हाला के वाय सी करायचे कंपल्सरी आहे. यादी तुम्हाला जवळच्या सी एस सी सेंटरवर मिळेल किंवा तुमच्या जे तलाठी कार्यालय त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला यादी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, किंवा तुम्हाला तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतमध्ये एक सी एस सी ऑपरे ऑपरेटर असतो. लक्षात ठेवायचे, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये एक सी एस सी ऑपरेटर असतो, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सी एस सीची यादी देता येते, बघता येते. त्यासाठी तुम्हाला जवळच्या सी एस सी ऑपरेटरला भेट द्या, त्या ठिकाणी तुमची यादी असेल तर त्या ठिकाणची यादी तुम्ही बघू शकता. काही तुमचे प्रश्न असतील पीक विमा संदर्भात ते तुम्ही विचारू शकता. पीक विम्याची रक्कम आपण बघितली, पीक विम्याची रक्कमसुद्धा शेतकऱ्यांना मिळालेली आहे. दुसरा टप्पा लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना जे जी रक्कम भेटलेली आहे त्याच्या तेहतीस टक्के रक्कम ही पीक विमा धारक शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पहिला आणि दुसरा टप्पा मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना तिसरा टप्पा सुद्धा मिळणार आहे, हे लक्षात ठेवायचे. ज्या शेतकऱ्यांना पहिला आणि दुसरा टप्पा मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना तिसरा टप्पा सुद्धा दिला जाणार आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं शेतकरी वर्गाने. तर पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळाली त्या शेतकऱ्यांसाठी पुन्हा जी पंच्याहत्तर टक्के रक्कम होती ती मिळाली आणि त्या पंच्याहत्तर टक्क्यापैकी जी पंचवीस टक्के रक्कम होती ती आता तेहतीस टक्के जी रक्कम आहे ती सुद्धा शेतकऱ्यांना मिळणार आहे. अशा प्रकारे त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात आहे. तुम्हाला किती टप्पे नुकसान भरपाईची मिळाली कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला समजेल की तुम्हाला किती रुपये आतापर्यंत मिळालेले आहेत. तर अशा प्रकारे बघितलं तर आपण दुष्काळी अनुदान, पीक विमा याबाबत आपण बोललेलो आहे. आता तिसरा टप्पा आहे, तुम्हाला तुम्हाला जर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पैसे मिळत नसतील किंवा पी एम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे मिळत नसतील तर काय करायचं आहे. जर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचे पैसे मिळत नसतील तर सर्वात अगोदर पी एम किसान वेबसाईटवर जायचं आहे, त्या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. स्टेटसमध्ये तुमचं आधार लिंकिंग, तुमचं लँड सीडिंग, त्याचबरोबर तुमचं के वाय सी या तीन गोष्टी जर ओके असतील तर तुम्हाला तुमचे पैसेही मिळतील. जर हे तिन्ही ओके नसतील, त्यापैकी लँड सीडिंग प्रॉब्लेम असेल किंवा के वाय सी केलेली नसेल किंवा तुमचं या ठिकाणी केलेली नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या दुरुस्ती करावं लागते. दुरुस्ती केल्यानंतर तुम्हाला त्या पैसे मिळतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला आपल्याला अनेक वेळी लाईव्ह येता येईल. ठीक आहे, तर अशा नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.